बातमी येते आहे. आज eknath shinde कॅबिनेट बैठकीसाठी एकटेच आज हजर होते आणि इतर कुणीही सेनेचे मंत्री उपस्थित नव्हते अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. शिवसेनेचे इतर मंत्री मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिल्याचं सूत्रांकडून कळत आहे. सेनेचे सर्व मंत्री आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला त्यांच्या केबिनमध्ये दाखल झाल्याची देखील बातमी आहे. मात्र ते या बैठकीला का गैरहजर राहिले याची चर्चा सुरू झाली आहे. अधिक माहिती देतात अक्षय भाटकर. अक्षय, काय झाले नेमकं?
नेमकं याच्या मागचं कारण जे आहे ते अजूनही अस्पष्ट आहे की आज शिवसेनेची एक प्री कॅबिनेट बैठक होती. त्या प्री कॅबिनेट बैठकीला देखील अनेक मंत्री जे आहेत ते उपस्थित होते. मात्र अजूनही त्या प्री कॅबिनेट बैठकीनंतर जी कॅबिनेट बैठक झाली त्या बैठकीला मात्र शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते उपस्थित नव्हते अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे.
बरं.
आणि त्यानंतर ज्यावेळी कॅबिनेट बैठक संपली त्यानंतर आता हेच सर्व मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि सध्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीच्या दालनात हे सर्व मंत्री उपस्थित आहेत. त्यांची मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक देखील सुरू आहे. त्यामुळे नेमकं काय चाललंय या संदर्भात सध्या प्रश्न निर्माण होतो आहे. असं नेमकं का झालेलं आहे आणि याच्या मागचं काय कारण आहे हे देखील शोधण्याचा प्रयत्न आता केला जातोय. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं आणि या मंत्र्यांनी नेमकं काय मुख्यमंत्र्यांना सांगितलं हे देखील आता बघावं लागणार आहे. कारण की कॅबिनेट बैठकीसारखी अतिशय महत्त्वाची बैठक जर सेनेचे सगळेच मंत्री हे स्किप करत असतील किंवा जात नसतील, उपस्थित राहत नसतील मंत्रालयात असून देखील, तर यामागे नक्कीच काहीतरी मोठं कारण असेल. आता या संदर्भात अधिकची माहिती आपल्याला थोड्या वेळात प्राप्त होईल. मात्र प्राथमिक माहिती तर हीच आहे सूत्रांनी दिल्यानुसार की शिवसेनेचे कोणीही मंत्री आज उपस्थित नव्हते, केवळ eknath shinde हेच सध्या कॅबिनेट बैठकीला आजच्या उपस्थित होते.
अक्षय, ज्या प्रकारे सध्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या होत आहेत, इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भविष्यामध्ये होणार आहेत, या पार्श्वभूमीवर ही घटना किती महत्त्वाची आहे? कारण तिथे मंत्री उपस्थित असतात मात्र कॅबिनेटला जात नाहीत आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांना मात्र जाऊन भेटतात. याच्यातून काय काय संकेत मिळत आहेत, कुठल्या कुठल्या अँगलनी सध्या चर्चा सुरू झाली आहे पुढच्या गोष्टी स्पष्ट होण्यापूर्वीच?
सध्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी घडत आहेत. जर आपण पाहिलं तर महायुतीच्या संदर्भात किंवा महायुतीमध्ये असून देखील अनेक पक्षप्रवेश जे आहेत ते होत आहेत. स्थानिक लेवलला देखील आपण पाहताय विरोध या महायुतीच्याच अनेक पक्षांतर्गत अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये होताना दिसतो आहे. त्यामुळे ज्यावेळी आता नगरपालिका नगर परिषदेचे फॉर्म भरण्यात आले त्यावेळी देखील सगळ्याच पक्षांनी फॉर्म भरलेले आहेत. मात्र दुसरीकडे वरिष्ठ नेत्यांनी अजूनही कोणत्याही युतीची किंवा महायुतीच्या दृष्टीने आपण लढू वगैरे अशी कोणतीही घोषणा केलेली नाहीये. त्यामुळेच कदाचित ते स्थानिक पातळीवरचा जो काही विरोध असेल किंवा जो सध्या डोंबिवलीमधले जे पक्षप्रवेश असतील किंवा इतर जे पक्षप्रवेश सुरू आहेत शिवसेनेतून भाजपमध्ये, त्यातला विरोध असेल किंवा इतर देखील इतर कोणते तरी महत्वाचं कारण यामागे असणारच आहे. त्यामुळे सध्या आपण शक्यता सांगू शकतो आहे की नेमकं काय कारण होतं, कारण की अजूनही ते बैठकीला जे मंत्री गेलेले आहेत मुख्यमंत्र्यांच्या सोबत ते अजूनही बाहेर पडले नाहीये. ज्यावेळी ते बाहेर पडतील त्याचवेळी आपल्याला या संदर्भामध्ये इतर माहिती जी आहे ती मिळू शकते. मात्र सध्या तरी ही प्राथमिक माहिती आहे की सेनेचे कोणतेही मंत्री हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला नव्हते, त्यांनी या बैठकीला बहिष्कार टाकला होता आणि त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला मात्र आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे आता eknath shinde किंवा त्यांच्याबरोबरच्या मंत्र्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
आणि नेमकं या संपूर्ण आजच्या कॅबिनेट बैठकीच्या नंतर, या बहिष्काराच्या नंतर काय पडसाद उमटतात महाराष्ट्राच्या राजकारणात हे देखील बघणं आज आता महत्त्वाचं असणार आहे. अमोल,
अक्षय, या कॅबिनेट बैठकीपूर्वी जी प्री Cabinet Meeting ज्याला आपण म्हणतात, कॅबिनेट बैठकीपूर्वीची जी बैठक झाली ज्याच्याविषयी मगाशी बोलताना तुम्ही उल्लेख केलात, त्याच्यामध्ये याच विषयावर चर्चा झाली अशी देखील माहिती येते आहे, मिळते आहे. कशा प्रकारे फोडाफोडी सुरू आहे, कशा प्रकारे खिंडार पाडलं जात आहे आणि कशा प्रकारे भाजपकडून नेत्यांना पक्षामध्ये घेतलं जात आहे याच्याविषयी चर्चा झाली अशी देखील एक माहिती मिळते आहे. ही माहिती आणि त्यानंतर घडलेल्या या घडामोडी बघता कुठल्या दिशेने सध्या या सगळ्या चर्चांना उधाण येत आहे?
आपण जर बघायचं झालं तर आजच्या प्री कॅबिनेट बैठकीला सर्वच जे महत्त्वाचे मंत्री आहेत, मग गुलाबराव पाटील असतील, शंभूराज देसाई असतील, प्रताप सरनाईक असतील, असे जे सगळेच महत्त्वाचे मंत्री, संजय शिरसाट असतील, हे सगळे उपस्थित होते. मात्र आज उदय सामंत देखील आजच्या बैठकीला आलेले नव्हते. इव्हन ते अजूनही मंत्रालय परिसरात देखील सध्या आलेले नाहीये. त्यामुळे उदय सामंत डायरेक्ट जो 3 वाजता बैलगाड्यांचा जो बक्षीस वितरण समारंभ आहे त्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या सगळ्या बैठकीमध्ये, आजच्या प्री कॅबिनेट बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या मंत्र्यांकडे काहीतरी महत्त्वाचा विषय जो आहे तो चर्चेला होता. यामध्ये जे पक्षप्रवेश सुरू आहे, जे फोडाफोडीचं राजकारण जे सुरू आहे महायुतीतल्याच पक्षांमध्ये, त्या संदर्भात देखील महत्त्वाचा चर्चा जी आहे त्यामध्ये होती. आणि त्यानंतर हा अचानक घेतलेला निर्णय आहे, अचानक घेतलेला हा संपूर्ण डिसिजन आहे तो नेमका कोणत्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. आज आपल्याला माहिती आहे प्रत्येक कॅबिनेट बैठकीनंतर एक समन्वय समितीची बैठक देखील असते, ज्यामध्ये तिन्ही महायुतीच्या पक्षांचे तिन्ही महत्त्वाचे नेते उपस्थित असतात. मात्र ती बैठक देखील आज होणार नसल्याचं कळतंय. अजूनही त्या संदर्भातली कोणतीही माहिती आलेली नाहीये. मागच्या वेळी सांगण्यात आलेलं होतं की 18 नोव्हेंबरला एक या संपूर्ण समन्वय समितीची एक पत्रकार परिषद होईल आणि त्या पत्रकार परिषदेबद्दल देखील आज कुठेही वाच्यता नाहीये. त्यामुळे नेमकं महायुतीमध्ये काय चाललंय हा प्रश्न या ठिकाणी खरंच उपस्थित होतो आहे. आज समन्वय समितीची बैठक.
निश्चितपणे अक्षय, या सगळ्यांविषयी आपण बोलूच, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. राजू सोनवणे सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, काय अधिक माहिती कळते आहे, कारण याच्यामुळे एक मोठी चर्चा आता सुरू झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीला शिवसेनेचे मंत्री नसणं आणि त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांच्या